जाहीर केली नाही आणि हे दोन्ही सापनाथ आणि नागनाथ हे दोन्ही आरक्षणाविरोधात आहेत असं आमचं म्हणणं स्पष्ट आहे. मान्यवर काशीरामजींनी बाबासाहेबाला देशभर पोहोचवलं, त्यांच्या त्यांच्या श्रमामुळे चार वेळ युपीमध्ये मुख्यमंत्री बनला आणि आम्ही नाव घेतो बाळासाहेबाचं, बाबासाहेबाचं नाव घेतो, आमच्या आमच्याकडे हे आहे म्हणतो काय म्हणजे अनुवंशिक आमची परम हे आहे, तर ते ते एकही आमदार महाराष्ट्रात निवडून आला नाही. त्याच्यामुळे मान्यवर काशीरामजींनी जे केलं ते त्या प्रकारे त्यांनी सभा घ्यावी, माझी अशी विनंती राहील बी एस पीच्या मोठ्या वरच्या नेत्यांना, त्यांनी सभा घ्यावी आणि या प्रश्नावर रान उठवावं. निवडणुकापुरतं नाही, निवडणूक एक माध्यम आहे, एक वेळ आहे समजा पॉलिटिकल याच्यानुसार, पण याच्यावर रान उठावं आणि देशभर जनजागृती ते करतायत त्यांच्या परीने, पण महाराष्ट्रात आम्हाला तेवढं दिसत नाही, कारण इथे आम्ही सगळे जातीत गुंतलो आहे. इथे ओबीसी ओबीसी म्हणतो तर पाचही उमेदवार ओबीसीच आहेत, त्याच्यामुळे तो ओबीसीवाला घटक तिथे चालत नाही. पण मान्य मायावतीजींनी आणि सगळ्या वरच्या बी एस पीच्या नेत्यांनी यावर जरूर रान उठावं आणि बी एस पीचे आमचे खंदे समर्थक सोबत आहेतच. निवडणुकापुरता आम्ही विषय नाही, आमचा फार जिव्हाळ्याचा विषय हा, आणि त्याच्यापुढे पुढची पिढी आमची भविष्यात बर्बाद होईल कदाचित. आणि सत्तर वर्षात आम्ही जे काही करू शकलो ते पुन्हा लोकांच्या डोळ्यात खुपतंय म्हणूनच घडतंय असं मला मला सर्व स्पष्टपणे वाटतं. आणि याच्यावर बी एस पीनी आणि इतरही दलित संघटनांनी भरपूर विचार करावा. कुठेतरी कुठल्या तरी पक्षाच्या मागे लागून काही उमेदवार उभे झालेत, म्हणजे इथे तर मी प्रत्येक
शेवटचा प्रश्न आहे माझा, तुमच्या उमेद उमेदवारीबद्दल तुम्ही किती आश्वस्त आहात?
मी भयंकर आशावादी आहे. दलित, मुस्लिम, आदिवासी यांचे मला भरपूर पाठिंबा आहे. सर्वप्रथम मी माझ्या गावात सभा घेतली, गावकऱ्यांनी एकमुखाने मला सांगितलं, आदेश दिला की तुम्ही उभे राहा, आणि त्यानंतर प्रत्येक गावी फिरलो. माझ्या समाजाचं वोट म्हणजे धार्मिक विषयावर बोलणं चुकीचं आहे. माझ्या समाजामध्ये आम्ही केलेलं काम कार्य पोहोचलं आहे, त्यांचं भरपूर साठ हजार जवळपास वोट आहे, त्याचा पन्नास टक्के जरी मी पकडलं तीस हजार होतं. बाकी मुस्लिम समाज भरपूर तीस चाळीस हजार आहे, त्यांचं समर्थन मला आहे. बी एस पीच्या माध्यमातून अदर लोक जुळले आहेत. तेली समाजाला मुळीच उमेदवार नाही इथे, तेली समाज भयंकर नाराज आहे दोन्ही सगळ्याच पार्ट्यावर, सगळ्याच आघाडीवर. तेली समाजामुळे समर्थन आहे आणि अशा प्रकारे मला स्वतःला विश्वास वाटतो. कदाचित उद्या निकाल लागेल ते कळेलच, पण मला पन्नास हजाराच्या वर वोट नक्की भेटणार आहे, एवढं मला ठाम विश्वास आहे.
हे होते बी एस पी समर्थित अपक्ष आमदार अपक्ष उमेदवार ढोकेजी. यांचा असा दावा आहे की मी चौरंगी लढतीमध्ये मी कुठे ना कुठे फाईटमध्ये आहो. Sujit Thamke, news India twenty फोरसाठी काटोलहून.